श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि या दोन हजार तेवीसमधील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणपतीला अतिशय प्रिय असलेली एक वस्तू जी आहे तर ती गाईला खायला घालायची आहे. यामुळे तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहील, त्यासोबतच विष्णूंचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होणार आहे. आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मी आणि विष्णू यांचा आशीर्वाद असतो तर त्या ठिकाणी दारिद्र्य, गरिबी तर हे नष्ट होत असते आणि त्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर्य यामध्ये वाढच होत असते. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करा, सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय कसा करायचा आहे, त्यासोबतच आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये बोलायची आहे, ती कशा प्रकारे बोलायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गाईला कोणती वस्तू खायला घालायची हे मी सांगणारच आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला छोटासा मी एक सुपारीचा उपाय हा सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर देवघरात सर्व देवांची पूजा वगैरे झाल्यावर गणपती बाप्पांची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा, अभिषेक वगैरे घालून त्यानंतर गणपती बाप्पांची तुमची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक करा, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून त्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. फूल तुम्ही लाल जास्वंदीचं अर्पण करा आणि जर शक्य नसेल तर मग तुम्ही झेंडूचं वगैरे फूल अर्पण करू शकता. त्यासोबतच एकवीस दुर्वा ह्यासुद्धा आवर्जून अर्पण करा. एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करा आणि ह्या एकवीस दुर्वा जेव्हा आपण एकत्र बांधतो तर तेव्हा त्यासाठी साधा धागा न वापरता कलाव्याचा जर धागा वापरला तर याचे फळ जे आहे तर ते आपल्याला चांगले मिळत असते. त्यामुळे कलाव्याच्या धाग्याने या एकवीस दुर्वा एकत्र बांधून अर्पण करा. आणि यानंतर आपल्याला एक शिक्का आणि एक सुपारी तर याचा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर गणपतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि एक एक शिक्का घ्यायचा आहे. तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो ईशान्य कोपऱ्यात म्हणजे ज्या ठिकाणी आपलं देवघर असतं तर त्याच ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्ही ऑलरेडी देवपूजा करताना दिवा हा लावलेला असतोच आणि तुम्हाला शक्य असेल तर चांदीचा शिक्का घ्या किंवा आपलं नॉर्मल जे पाच रुपयाचं दहा रुपयाचं कॉईन आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हा चांदीचा शिक्का घ्यायचा आहे, त्यासोबतच सुपारी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक पिवळं किंवा लाल कापड, छोटंसं कापड अंतरायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती हा शिक्का ठेवायचा आहे आणि त्यावरती सुपारी ठेवायची आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एकवीस वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती बाप्पांना तुमची जी आर्थिक समस्या आहे हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये पैसा यावा, पैसा टिकावा तर यासाठी करायचा आहे. तुमची जी काही पैशासंबंधी समस्या आहे, अडचण आहे ती बाप्पांना सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की बाप्पांनी यातून आपल्याला मार्ग दाखवावा आणि हे संकट आपले जे आहे तर ते बाप्पांनी दूर करावं. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या कपड्यामध्ये हा शिक्का आणि त्या अक्षता आणि जी सुपारी आहे तर ती बांधायची आहे. आणि यानंतर जेव्हा बुधवार येईल आणि तोपर्यंत तुम्ही ही जी बांधलेली पोटली आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवून याची रोज पूजा जरी केली तरीसुद्धा चालेल. आणि बुधवारी काय करायचं आहे तर बुधवारी पुन्हा तुम्हाला या पोटलीची गणपती बाप्पांसमोर ठेवून हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून धूपदीपाने ओवाळून पूजा करायची आहे. ही पोटली जी आहे तर ती सोडायची आहे आणि यातील सुपारी जी आहे तर ती तुम्हाला गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आणि चांदीचा जो शिक्का आहे तर तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचा आहे. नक्कीच तुमच्या ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी आहेत, दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर या उपायाने ती नष्ट होते. आता पाहूया की आपल्याला गाईला कोणती वस्तू घालायची आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गणपतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे आणि छोटीशी एक चपाती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या चपातीला शक्य असेल तर तूप लावायचं आहे, शक्य नसेल तर तुम्ही तेल लावू शकता. आता ही चपाती तयार केल्यानंतर तुम्हाला यासोबत अजून एक वस्तू बनवायची आहे, ती म्हणजे मोदक बनवायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एकवीस दुर्वा यासुद्धा घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. छोटीशी प्लेट किंवा ताट तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ही जी चपाती आहे त्याच्यावरती तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकच्या बरोबर मध्यभागी आपल्याला जो मोदक आपण बनवलेला आहे तर तो ठेवायचा आहे. हे सर्व आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्यावरती एकवीस दुर्वासुद्धा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला एकवीस वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे किंवा तुम्ही एकवीस वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणू शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्हाला म्हणायचं आहे. एकशे आठ वेळेला गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र, मग तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः कोणताही मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या सांगायची आहे आणि यानंतर आपल्याला ही प्लेट किंवा ताट जे आहे तर ते उचलायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या आजूबाजूला गाई असेल तर किंवा गोशाळेमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे. गाईच्या पायाला, गाईच्या कपाळाला हळदी कुंकू लावा. तुम्हाला जर गाई जवळ येऊ देत असेल तर तुम्ही पायावरती पाणी ओतलं आणि त्यानंतर हळदी कुंकू लावलं तरीसुद्धा चालेल. आणि गाईला हळदी कुंकू लावल्यानंतर आपण जे ताटामध्ये जो नैवेद्य आपला आहे तर तो आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. म्हणजे चपाती, त्यावरती मोदक आणि त्यावरती दुर्वा, तर असं आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. तुम्हाला चपाती बनवणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त एकवीस दुर्वा गाईला खाऊ घालू शकता याने सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आपल्याला माहीत आहे की गाय ही एक विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप असते. आणि जरी तुम्हाला यापैकीही काहीच खायला घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही चपाती त्यावरती भिजवलेली हरभरा डाळ असं ठेवू शकता किंवा चपाती त्यावरती एक गुळाचा खडा असाही घास जो आहे तर तो गाईला देऊ शकता. आणि हे सुद्धा जमलं नाही तर तुम्ही हिरवा चारा थोडासा मुठभर का होईना हिरवा चारा हा गाईला खायला घालू शकता. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती विशेष करून आपल्या मुलांसाठी प्रत्येक आई हे व्रत किंवा उपवास करत असतात. मुलांसाठी काही जर आपल्याला करायचं असेल, मुलांचे जर काही प्रॉब्लेम असतील तर आपण हे व्रत उपवास जर केले तर याचे फळ जे आहे तर ते गणपती बाप्पा शंभर टक्के देतात. आणि ज्या आपल्या मुलांना जास्त राग येतो किंवा आपली मुले जर अभ्यासात मागे असतील तर अशा मुलांतर्फे आपण जर गाईला हिरवा चारा खायला घातला तर नक्कीच अशा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. तसेच त्यांना अभ्यासामध्ये जी कमी मार्क्स येत आहेत तर त्यांना मार्क्ससुद्धा चांगली पडतात. त्यामुळे तुमच्या मुलांच्या बाबतीत असं होत असेल तर तुम्ही मुलांकरवी गाईला हिरवा चारा हा नक्की खायला द्या. यानंतर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी आहेत, तर तुमच्या आयुष्यात जी अडचण असेल तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. आपण जर गाईची नित्यपूजा केली तर आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होते. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमचा उजवा हात गाईसमोर धरू शकता आणि गाईने जर आपल्या हातावरून जीभ फिरवली तर आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलण्याची ताकदसुद्धा यामध्ये आहे. असं म्हणतात की गाईचा स्पर्श आपल्या हातावरती जर झाला तर आपल्या हातावरच्या ज्या रेषा आहेत तर त्या रेषा सक्रिय होतात आणि आपले जे नशीब आहे तर ते चमकते. आपल्या दारात गाय येणं म्हणजे गोमाता येणं तर हे अत्यंत शुभ संकेत असतो. त्यामुळे कधी जर तुमच्या दारात गाय आली तर तिला नक्की काहीतरी खायला तुम्ही द्या.